अजून लावलीच नाही, पहिलंच बटन आहे.
हे बघा आलं भैया, हे बघ चालतंय ना. हा आता मोजा ना किती वाजले, काउंट करा.
सात रुपये.
काय म्हणलं? कुठं? वाफ्यात. हा
लवकर मोकळी होईल ना आता. तुम्ही हरभरा हा ना हम्म.
बघू ना आपण. हा हे
काम करायचं.
ते बारीक नाही येण्यापेक्षा येणे भारी होईल होय.
हा
दोन दोन
होईल नाही नाही हळूच.
बाबा गडो पाणी.
हा केतन काउंट कर ना टाइम.
किती
केलाय का तू?
सहा त्रेचाळीस झालं.
काय
उलटी सोयची.
आता किती झालं?
हम्म हम्म
सात चव्वेचाळीस चौवेचाळीस.
चव्वेचाळीस का?
हम्म.
हॅलो.
सात चौवेचाळीस.
हा
तिकडे जा केतन, त्या पलीकडे.
हॅलो.
या ना तुम्ही तुम्ही
हां मी व्हिडिओ काढतोय.
मी काढ.
आहे फोर्स पण.
हम्म
स्पीड आहे,
हा
स्पीड.
बऱ्यापैकी फोर्स आहे ना आप्पा.
हम्म
होय
हम्म हम्म.
आहे का नाही? हा
इकडे बघा.
हा हा
खाली खाली काय चाललं? हा.
हे आप्पा, हा मस्त आलं.
हॅलो, बोला ना.
जोर आहे ना,
हॅलो.
फुल
बर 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 बर.
त्याच्यापेक्षा डबल आलं ना.
डबल टेबल.
हा
हा हा. किती काउंट करा बरं का.
काउंट केलं ना.
आपले ते सासून सासून तेवढं जरी आलं ना एक दिवसाला, एक दिवसात दुसऱ्या दिवशी चालू करायची.
हा हा मग तसंच करायचं ना, टप्प्याटप्प्याने करायचं.
तरी चार पाच वाफे झाले तरी पण.
ते भरून निघेल सगळं. होय एवढं तर सगळं भरून निघेल.
हम्म
वन टी बी का
आता खाली खोल आहे ना, ते खालचे जर एखाद्या वेळेस काय होईल, ते खालचे नळ आहेत ना ते बाकीतले.
वन टी बी स्टोरेज?
स्प्रिंकलर जर केलं तर खूपच भारी होईल. अरे हा ठिबक जर झालं ना
नाही नाही, ते ठिबक येईन ना आपला. ठिबक.
तुला काय हेच नाही, तोटाच नाही. यालाच ठिबक करायचं.
नाही नाही, तुरीला तर तयार करायची नाही नंतर तुरी.
हा हो, लय भारी येतील तुरी.
तुरीवरती हा
इथून तिथून जर केलं तर लय भारी.
एकदम ब्लॅक ब्लॅक येतो.
राजमा आणि तुरी.
आपले ते दुसरे अं, राजमा किंवा तूर आहे ते आहे ना त्या त्याला.
हा, असं करायचं. राजमा पण चांगलं आहे, तूर पण चांगली आहे.
हा.
आणि पाऊस पडल्यानंतर हे चांगलं राहील. काय घेत ना?
हम्म पाऊस पडल्यानंतर मी म्हणतो ते पाखी आहेत ना
हम्म.
हा,
माझ्या मताचे.
ते.
ते मोकळ्या होतील.
हा
पाख्या एकदम मोकळ्या होऊ शकतात.
हो.
ते लाल गिरू किती खाली खोल लागला होता अण्णा.
मग तेच ना, मग तो एकशे सत्तर ला लागला होता.
माझ्या मताचे माझ्या मते
अं, होय.
आपण एकशे साठ वर जे स्टॉप केलं ना,
हा
क्वालिटी.
त्याच्यानंतर ते लागलं होतं गेरू. मग तिथे एक पाखी आहे,
क्वालिटी क्वालिटी
दोनशे सत्तरला लागली असेल.
म्हणून ती मोकळी व्हायला पाहिजे भैया.
हम्म.
दोनशे सत्तरला लागला होता का एकशे सत्तर?
दोन सत्तर.
दोनशे सत्तरला मग ती ती खाली जायला पाहिजे अजून.
दोनशे
दोन पारा डायरेक्ट.
ऐक ना, आपल्याला ही मोटर खाली सोडावी लागेल.
सोडू ना.
पण तरी
आता बघू ना आपण.
ते मी याच्यासाठी भरलं होतं, ती चालू होती का नाही त्यासाठी मी दाबून धरली होती एवढी.
हो, आता बघू ना, म्हणजे किती दो किती सोडलंय तू? दोनशे सत्तर सोडलंय का? दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
ऐक ना, दोनशे पन्नास सोडलं आपण, दीडशेवर सोडलं होतं, शंभर वाढलं.
शंभर
आणि परत याची पॉवर डबल आहे. हा, मग बघायचं की.
आता एवढाच अर्धा तास चालायला पाहिजे.
हा, मग चालेल ना, अर्धा तास चालेल ना.
<laughs>
होय की नाही?
त्यांची चालू शकते बरं का ती.
अर्धा तास तर चालू शकेल. हा,
त्यांची हम्म.
त्यांची
काय?
वरून पाणी ते त्यांची अं, तीनचा पैसे चालू शकतो आहे का नाही?
तीनचा तीनचा
चालतं.
हं?
हे एवढं नाही चालत.
ते
हा तीनचा पाईप, तीनचा पाईप चालला, पाचचं पाणी लागेल.
हे कितीचा आहे आपला?
हा,
अडी हे दीडचा एवढा पाईप. ही मोटर आणि ती मोटर सेम आहे.
आवाज येतोय ना?
ही मोठी, ही मोटर मोठी उलट.
हा हा,
दीडचा आहे का ह्यो?
आवाज येतो तिथे पाण्याचा.
मग.
नाही नाही, आपली फक्त एकच पाखी मोकळी होती, खालच्या पाख्या मोकळ्या
घेऊन ये ना.
बस झालं की ना?
मग.
ओके ना?